खासदार काळगे निलंगेकरांकडून पूरग्रस्त भागाची पाहणी. झालेल्या अतिवृष्टीमुळे तेरणा व मांजरा नदीपात्राच्या बाहेर पाणी शेतात शिरून खरीप पिकांसह माती वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. खासदार डॉक्टर शिवाजी काळगे व काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अशोकराव पाटील निलंगेकर यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. मध्यंतरी अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. बुधवार दिनांक 3 रोजी खासदार काळगे व अशोकराव पाटील निलंगेकर यांनी डोंगरगाव, हलकी, उजेड, ढोबळेवाडी, मुगाव, निटूर या पूरग्रस्त भागात पीक नुकसान पाहणी दौरा करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. नुकसान भरपाईचे पंचनामे करून भरीव आर्थिक मदत द्यावी अशा सूचना प्रशासनाला दिल्या. यावेळी प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ, नगरसेवक सुधीर लखनगावे, व्यंकटराव शिंदे, सरपंच रमेश मोगरगे, गोविंद काटे, चेअरमन रमेश मोगरगे, धोंडीराम ढोक, अशोक भदरगे, पंडितराव भदरगे, विठ्ठलराव पाटील वांजरखेडकर, श्रीधर झरकर, ज्ञानेश्वर पिंड मसलगेकर, चेअरमन नरसिंग ढाकणे, बालाजी पाटील ताजनपूरकर, डॉक्टर कालिदास शेंदकर, सुनील झरकर, ओम पाटील, सतीश कोळेकर, कुमार मोगरगे, राम झरकर, बापूसाहेब पौळ, बाळू मोगरगे आदी उपस्थित होते.
सध्याच्या परिस्थिती जर बघितली तर शेतकऱ्याची दयनीय अवस्था या ठिकाणी झालेली आहे. हा जो भाग डोंगरगाव बॅरेजचा जो येतो, पार गौरपासून मुगाव, सेंद, डोंगरगाव, हलकी, वांजरखेडा, फकरामपूर असे हे मांजरा पट्ट्यातले खालीपर्यंत जे कर्नाटक बाँड्रीपर्यंतचा हा भाग हा मांजरा पट्ट्यात येतो. 70-80 फूट जमीन काळी आहे. त्या काळ्या जमिनीला पाणी फुटले, पाझर फुटले, पण ह्या देवेंद्र फडणवीस सरकारला शेतकऱ्याचं सध्या पाझर फुटत नाही. आजपर्यंत देखील प्रशासनातला कुठलाच अधिकारी ह्या शेतकऱ्याच्या बांधावर येऊन कुठली पंचनामा केलेला नाही आहे. फक्त प्रशासन एक ॲप बाहेर टाकून यावर नुकसानीची माहिती भरा असं आव्हान केलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यापाशी अँड्रॉईड मोबाईल नाहीत, बऱ्याच शेतकऱ्याला त्याची माहिती नाही. ही जी पद्धत आहे ती न द्यायची पद्धत आहे. ही पद्धत शासनाची चुकीची आहे. आमचं असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं की सरसगट पंचनामे व्हावेत आणि सरसगट शेतकऱ्याला खात्यावर पैसे देऊन उद्या शेतकऱ्याची दिवाळी दसरा या शासनाने गोड करावा. जर शासन जर हे करत नसेल तर या प्रक्रियेमध्ये आम्ही सर्व शेतकरी म्हणून तीव्र आंदोलन छेडणार आहोत. याची शासनाने गांभीर्याने नोंद घ्यावी. ही तुमच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे ही नम्र
भैया, आपण आज दौऱ्यामध्ये आले असता अनेक शेतकऱ्याच्या व्यथा आपण ऐकून घेतल्या. काय परिस्थिती आहे आणि आपण शासनाला काय मागणी करणार आहात?
जर आपण महाराष्ट्राचं किंवा मराठवाड्याचं चित्र बघितलं, अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आपल्याही भागामध्ये, आपल्याही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं प्रमाण वाढलं आहे. नैसर्गिक आपत्ती आपल्यासमोर आहे. ह्याला मार्ग काढणं हे शासनाची जबाबदारी आहे. असे अनेक वेळेस मागच्या कालावधीमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली होती आणि मागं आपल्याला आठवत असेल 2008मध्ये सरसकट सोयाबीनला अनुदान देण्यात आलं. त्यावेळेस काही असं पाणी, पीक पाणी किंवा पंचनामा नव्हते हे आपल्याला आठवत असेल. त्याच पद्धतीनं हे पंचनामे आणि सर्वे करण्यापेक्षा आपण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये, हिताच्या बाबतीमध्ये, आज तर पिकाच्या मालाला भाव नाही हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यांचे नेते म्हणतात की बाबा नैसर्गिक आपत्ती आलं तर सहन करावं लागेल. ज्यावेळेस ते विरोधात होते त्यावेळेस म्हणत होते की सोयाबीनला 7,000 भाव मिळाला पाहिजे होता. आज ते सत्तेत आहेत. आता कुठं गेलं? आता नुकसान कुठं आहे? आता भरपाई कशी देणार? अहो, जो जगाचा पोशिंदा आहे, तुमचा पोशिंदा आहे, तुम्ही जर वाऱ्यावर सोडल्यानंतर आम्हाला कोण बघणार आहे? ही आमची मागणी आहे की जसं मागं सरसकट जे पैसे शेतकऱ्यांना दिले त्या पद्धतीनं डायरेक्ट खात्यावरती, कोणाला तपासण्याची गरज नाही किंवा बघायची गरज नाही, सगळ्याचे खाते बँकेमध्ये आहेत, तुम्हाला चौकशी करण्याची आवश्यकता नाही. हे आपण तातडीनं हे निर्णय घ्या, अन्यथा ह्याचा उद्रेक जसं कालचं आरक्षणाबद्दल झालं त्या पद्धतीनं त्याचं दुप्पट होणार आहे.
भैया, तहसील कार्यालयाकडून एक ॲप देण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी त्याच्या शेतातली माहिती भरायची आहे. बऱ्याच अडचणी शेतकऱ्याला त्या संदर्भात येत आहेत. आपण त्याच्याबद्दल काय?
अहो, साहजिक आहे. मला सांगा, एक गरीब शेतकरी, एक तुम्ही एक अँड्रॉइड वापरताय, स्मार्टफोन वापरताय, साधारण शेतकऱ्याला जर ॲप करायचं असेल किंवा OTP करायचं असेल त्याला काय कळणार आहे मला सांगा. आणि तुम्ही अशी अटी घालतात, ह्याचा अर्थ काय की तुम्हाला टाळायचं आहे, दुसरं काय होणार आहे हे स्पष्ट दिसतंय का? ह्याच्या अगोदर काय ॲप होते का? OTP होती का? खाता आहे, उदाहरण जिल्हा बँक आहे, जिल्हा बँकेकडं बहुतेक 99% शेतकऱ्याचं खातं आहे का नाही? तुम्हाला काय तपासणीची गरज आहे? तुम्हाला माहितीच आहे, खात्यावर टाका ना.
तसं तुम्ही काही पाठपुरावा करणार आहे का आपण तहसीलला वगैरे तशा?
7-12 आहे, सगळंच आहे. अहो, आम्ही आमच्या चॅनलवर आम्ही विरोधी बाकावर असलो तरी आम्ही खासदार साहेबाच्या माध्यमातून हे आम्ही आता बोललोय. शासनाच्या दरबारी आम्ही निवेदन देणार आहोत. ऐकलं ठीक आहे, नाही तर आम्हाला पद्धत मोकळी, काय काय करायचं ते.